नमस्कार, आज आपण ravyache papad पाहूया अगदी सोप्या पद्धतीने. अगदी काही मिनिटातच आपले हे पापड तयार होतात आणि खूप छान लागतात. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी बारीक रवा घेतलेला आहे, दोन कप. ज्या कपाने आपण रवा घेणार आहोत त्याच कपाने आपण पुढचं मेजरमेंट घेणार आहोत. तर इथे बारीक रवा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी दोन तीन पाण्याने आणि मग त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी घालून ठेवूया. पूर्ण भरून झाकून ठेवायचं आहे रात्रभरासाठी. साधारण बारा तासांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि बारा तासांनंतर तुम्ही पाहू शकता आपला जो रवा आहे तो छान भिजलेला आहे. आता आपण हा रव्यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. ज्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने दोन वाटी रव्यासाठी आठ कप पाणी मी इथे घेतलेलं आहे आणि दोन चमचे मीठ त्यात घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि रवा घालत घालत दुसऱ्या हाताने चमच्याने हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. आता अशा प्रकारे आपलं मिश्रण घालून झालेलं आहे. सर्वच रवा मी घातलेला आहे. आता हे आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. हा रवा आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर रवा करपू शकतो. आता यावर आपण झाकण देऊन दोन मिनिटे ठेवायचे आहे. पुन्हा दोन मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला पुन्हा रवा हलवून घ्यायचा आहे. असे दोन वेळा करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यावर झाकण देऊन दहा मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपला रवा पूर्णपणे आता शिजलेला आहे. हा रवा शिजवण्यासाठी साधारण वीस मिनिटे मला लागलेली आहेत. आता तुम्ही पाहू शकता यावर आपण झाकण देऊन ठेवूया. आता झाकण काढून यामध्ये जिरा घालून घेऊया. जिरे घालून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण लगेचच पापड करून घेणार आहोत. अशा प्रकारे एक एक चमचा घेऊन आपल्याला पापड घालायचे आहेत. अशा प्रकारे चमच्याने पसरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान असे पापड तयार होतात. तुम्हाला ज्या आकाराचे पापड बनवायचे असतील त्याप्रमाणे तुम्ही बॅटर घेऊन अशा प्रकारे पसरवून घ्या. जसा पापड मोठा हवा असेल त्याप्रमाणे. पापड जास्त पातळ करू नका, नाहीतर ते तुटण्याची शक्यता असते. अशा प्रकारे जाडच करा. तर अशा प्रकारे सर्व पापड आपले करून होत आहेत. हे सर्व पापड टाकायला मला साधारण दहा मिनिटे वेळ लागला आहे.
आता इथे माझे सर्व पापड तयार करून झालेले आहेत. आता याला आपण साधारण एक दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेऊया आणि संध्याकाळी आपण हे पापड अशा प्रकारे काढून घेऊया, नाहीतर सुकायला अजून जास्त वेळ लागतो. त्यामुळे एकदा पलटी करून घ्यायचे आहेत पापड, म्हणजे लवकर सुकतील. आता हे पापड दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून झालेले आहेत. आता आपण हे सर्व पापड तळून बघूया. तुम्ही पाहू शकता हे पापड किती ट्रान्सपरंट असे तयार झाले आहेत. तर आपण आता हे पापड तळून पाहूया. पापड तळण्यासाठी मी इथे आधीच तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता जर जास्त पापड पातळ बनवला तर अशा प्रकारे तो होतो, त्यामुळे जास्त पापड पातळ करू नका. जाड पापड तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असे तयार होतात. म्हणजे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशा प्रकारचे पापड तयार करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपले सर्व पापड तळून झालेले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. अशा प्रकारे आपले पापड तयार झालेले आहेत. अगदी क्रिस्पी असे कुरकुरीत पापड तयार झालेले आहेत आणि तेही फक्त काही मिनिटातच आपण बनवले आहेत. दिसायला तर सुंदर आहेतच, पण खायलाही खूप चविष्ट हे पापड लागतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींमध्ये. तोपर्यंत बाय बाय.